श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
ब्रह्मदेवांनी मधुकैटभ दैत्यांच्या नाशासाठी केलेली जगदंबेची स्तुती जेव्हा सुतांनी शौनकादिक मुनींना सांगितली तेव्हा शौनकादिक मुनींच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला. तो प्रश्न त्यांनी सुतांना विचारला. महाराज, संदेहोत्र महाभाग कथायां तु महाद्भुतः वेदशास्त्रपुराणैश्च निश्चितं तु सदा बुधैः. ब्रह्मा विष्णुश्च रुद्रश्च त्रयो देवाः सनातनाः नातः परतरं किंचित् ब्रह्मांडेस्मिन् महामते. आम्हाला एक शंका आहे महाराज, की वेदशास्त्र पुराण यांचं अध्ययन जेव्हा केलं तेव्हा असं ध्यानात आलं, असं लक्षात आलं की या ब्रह्मांडात ब्रह्मा, विष्णू आणि महादेव हे तीनच देव सनातन आहेत, यांच्याहून पलीकडे काही नाही. ब्रह्मदेव सर्व लोक उत्पन्न करतात, विष्णू परमात्म्याची स्वारी सगळ्यांचं पालन करते आणि महादेवांची स्वारी संहार करते. एकाच मूर्तीपासून हे तिघही झालेत आणि रज, सत्व, तम या गुणांच्या या तीन मूर्ती आहेत. त्यातूनही पुरुषोत्तम भगवान विष्णू सर्वात श्रेष्ठ आहेत. ते आदिदेव असून प्रत्येक कार्य करण्यात ते समर्थ आहेत. या अतितेजस्वी विष्णूंच्या पुढे कुणीच काही करू शकत नाही, यांच्या पुढे कुणाचं काही चालत नाही. अशा या विष्णूला सुद्धा त्या योगमायेने कसं काय झोपवून ठेवलं? त्याचं ज्ञान, जीवनाची हालचाल कुठे गेली? हे महाभागा, या आमच्या शंकेची आधी समाधानकारक अशी उत्तरं द्या, याचं निरसन करा. जिने विष्णूलाही जिंकलं ती शक्ती कोणती आहे? त्या शक्तीबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घेण्याची इच्छा आहे, ते सांगा आम्हाला आधी. तिला एवढं सामर्थ्य कसं काय आलं? ती प्रगट कशी झाली? हा, तिचं नाव काय? सर्व पोषक, सर्व निर्माण करता, सर्वांतर्यामी, पवित्र, अलिप्त असा आहे, तर तो परतंत्र होऊन निद्रावश कशामुळे झाला? तो भगवान जो सर्व करता आहे, असं कसं झालं? ही वस्तुस्थिती खरोखरच नवलपूर्ण असल्यामुळे आम्ही संशयात पडलोय. तर हे बुद्धिमान अशा व्यास शिष्या, आमच्या मनातला हा संदेह दूर करा, ज्ञानरूपी तलवार वापरा, या संशयाचं छेदन करा. हे ऐकल्यावर सुतांची स्वारी म्हणतीये, कः संदेहं भिनत्तेनं त्रैलोक्ये सचराचरे मुह्यन्ति मुनयः कामं ब्रह्मपुत्राः सनातनाः. हे मुनिश्रेष्ठ हो, ब्रह्मदेवाचे पुत्र आणि पूर्वीपासूनचे मुनीसुद्धा ह्याच शंकेत असतात. तर ही शंका त्रैलोक्यात कोण निरसन करू शकेल? नारद आणि कपिल यांनाही ते अशक्य आहे. माझी काय कथा आहे? देवांमध्ये विष्णूच सर्व व्यापक आणि सर्वांचे पालन करणारे आहेत असं वेद सुद्धा म्हणतात. त्यांच्यापासूनच हे चराचर असं विराट जग उत्पन्न झालंय. ते सर्व त्याचीच उपासना करत असतात. त्याच परमात्म्याला नारायण, ऋषिकेश, वासुदेव असं म्हणतात. कुणी सर्व वेद ज्याची गीत गातात अशा महादेव शंकर, शशिशेखर, त्रिलोचन, पंचवदन, शूलपाणी, वृषभध्वज, त्र्यंबक, कपर्दी, अर्धनारी नटेश्वर अशा कैलासावर भूतांच्या समूहाने वेढलेल्या सर्व शक्तिमान दक्षाच्या नायनाट करणाऱ्या देवाची उपासना करणारे त्याला सर्वश्रेष्ठ म्हणतात. वेदानुसारी विद्वज्जन सकाळी, दुपारी, संध्याकाळी नाना स्तोत्रांनी सूर्याची स्तुती करतात. वेदांमध्ये सूर्योपासना श्रेष्ठ म्हणली आहे, त्यालाच परमात्मा असं नाव दिलंय. वेदांमध्ये सर्व ठिकाणी सुक्तकारांनी अग्नीची स्तुती केली आहे. इंद्राला त्रिलोकपती तर वरुणाला त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ असं म्हटलंय. महर्षींचं मत तर असं आहे की ज्याप्रमाणे गंगा अनेक धारांनी वाहत असते तसा सर्वत्र एकच विष्णू आहे. हे रूपच सगळे त्याचे त्याचे भिन्न आहेत. आपल्याला माहिती आहे, आकाशात पतितंतोयम यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारान केशवम प्रतिगच्छति. पंडितांच्या विद्वानांच्या मते तर त्रीण्येव हि प्रमाणानि पठितानि सुपंडितैः प्रत्यक्षं चानुमानं च शाब्दं चैव तृतीयकम्. तीन कसोट्या आहेत, अनुभूती, तर्क आणि शास्त्रवचन. कोणी उपमान ही चौथी कसोटी मांडतात, तर कोणी अर्थापत्ती धरून 5 अशा कसोट्या मांडतात. काही बुद्धिवादी पुराणिक तर 7 कसोट्या आहेत असं मान्य करतात. अशा तऱ्हेने कितीही कसोट्या लावल्या तरी ब्रह्म जाणता येत नाही. तेव्हा बुद्धी आणि विज्ञानालाच आपण तिथे उपयोगात आणलं पाहिजे.
निश्चयात्मिका बुद्धी वापरून सतत चिंतन मनन करून कोणत्याही गोष्टीचं विज्ञान लक्षात घेऊन दृष्टांत आणि शिष्टसंमत मार्गाचं अनुकरण शहाण्यांनी केलं पाहिजे. आपण सुद्धा तेच करू. विद्वानांच्या मताप्रमाणे आणि पुराणांच्या म्हणण्यानुसार ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मितीची, हरीला पालन करण्याची, रुद्राला संहार करण्याची, संहारक, सूर्याला प्रकाशक, शेष आणि कूर्म यांना पृथ्वी तोलून धरण्याची जी शक्ती आहे तीच आधारशक्ती अणुरेणूमध्ये आहे. तीच अग्नीच्या ठिकाणी दाहकता आणि वायूच्या ठिकाणी प्रेरकता रूपाने वास्तव्य करते. कुंडलिनी शक्ती जर निघून गेली तर शिवही एखाद्या प्रेताप्रमाणे होतो. शक्ती नसलेल्याला शहाणे लोक असमर्थ म्हणतात. मुनींनो, यावरून हे सिद्ध होतं की ब्रह्मदेवापासून ते जड अशा खांबापर्यंत एकूण एक सजीव आणि निर्जीव वस्तूंच्या ठिकाणी शक्तीच राहती. शक्ती नसलेला हा निंदेचा विषय होतो. तो शत्रूवर विजय मिळवू शकत नाही, जाणं येणं करू शकत नाही, साधं जेवू शकत नाही, पापणी सुद्धा हलवू शकत नाही, कारण त्याच्यात शक्ती नाही. अशी जी सर्व व्यापिनी शक्ती आहे तिलाच ब्रह्म असं म्हणतात. या सर्व गोष्टींचा पूर्ण विचार करून शहाण्याने हर प्रयत्नांनी तिचीच कास धरली पाहिजे, त्या शक्तीची कास धरली पाहिजे. असो, हे पहा, विष्णूच्या ठिकाणी जी सात्विक शक्ती आहे ती नसेल तर तो काहीच करू शकणार नाही. त्याचप्रमाणे राजसी शक्ती नसेल तर ब्रह्मदेवाला सुद्धा काही करता येणार नाही. आणि महादेवांजवळ जर तामसी शक्ती नसेल तर ते सुद्धा काही करू शकणार नाही. त्या शक्तीमुळे तर पालन, संहार किंवा निर्मिती या तिन्ही गोष्टी घडू शकतात. असाच पुन्हा पुन्हा मनाशी विचार करून तुम्ही एकमताने विचारपूर्वक निर्णय घ्या. ही शक्ती तिच्याच इच्छेने ब्रह्मांडाची निर्मिती, पालन करती आणि संहार करती झाली आहे. तिच्याशिवाय विष्णू, हरी, हर, अग्नी, सूर्य, वरुण आदी कोणीही आपले काम करू शकत नाही. तिच्या कृपेमुळेच ते कार्य करतात, कारण कार्य या दोन्हीमध्ये तीच आहे. कारणही तीच आहे, करती पण तीच आहे, कार्यसुद्धा तीच आहे. पुन्हा तिची सगुण आणि निर्गुण अशी दोन रूपं महर्षी लोक सांगतात. प्रापंचिक लोकांनी सगुण रूपिणीची, वैरागी लोकांनी निर्गुण रूपिणीची आराधना केली पाहिजे. ती चारही पुरुषार्थांची स्वामिनी आहे. धर्मार्थ काम मोक्षाणाम स्वामिनी सा निराकुला, ददाति वांछितान कामान पूजिता विधिपूर्वकम.
मुनींनो, धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची ती स्वामिनी आहे आणि जो विधी विधान या सहित तिची यथासांग पूजा करतो, विधीनुसार तिची पूजा करतो, त्याला ती मनाप्रमाणे निश्चित फळ देती. काही मायेने मोहून टाकलेले लोक स्वतः तर तिला जाणत नाही आणि दुसऱ्यांनाही परावृत्त करतात. पंडित स्वार्थासाठी पाखंडी मतं मांडतात. या कलियुगात अनेक मतभेद आहेत आणि वेदविरोधी धर्म तर यापूर्वीच्या युगात आता एवढा कधीच नव्हता. विष्णू, ब्रह्मा, महादेव तिचेच ध्यान करतात. तिच्या प्रीत्यर्थ अनेक यज्ञ करतात. अनेक वर्ष उग्र तप सुद्धा ते करतात. विष्णुश्चरत्यसावृद्ग्रं तपो वर्षाण्यनेकशः कामयानः सदा कामं ते त्रयः सर्वदेवहि यजन्ति यज्ञान् विविधान् ब्रह्मा विष्णुमहेश्वराः. ते वै शक्तिं परां देवीं ब्रह्माख्यां परमात्मिकां ध्यायन्ति मनसा नित्यं नित्यान्मत्वा सनातनीं. मुनींनो, एक लक्षात ठेवा, एक समजून घ्या, सगळेजण तिच्या नावाने यज्ञ करतात, अनेक वर्ष उग्र तप करतात. म्हणून शहाण्यांनी दृढ निश्चयाने त्या शक्तीची सदा सर्वदा आराधना करावी. हा सर्व शास्त्रांचा निश्चित अभिप्राय समजून घ्या. हे ज्ञान विष्णूने प्रजापतीला सांगितलं, नारदांना सांगितलं, नारदांनी कृष्णाला, कृष्णांनी मला. इतरांची मतं न ऐकता दृढ निश्चयाने शहाण्याने भगवतीची सेवा करावी, हे स्वतः विष्णू परमात्म्यांनी सांगितलंय. नारदांपर्यंत आलं, भगवान गोपाल कृष्णांपर्यंत आलं, त्यांनी मला सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. कारण शक्तिहीन असलेल्याची केविलवाणी अवस्था प्रत्यक्षात दिसती, म्हणून सर्वात असलेली ती शक्ती आपल्याला कळाली पाहिजे. ही तुम्हाला जर कळाली नाही मग काय उपयोग? तुमच्या मनातली शंका काढून टाका मंडळी. ही शंका निरसन करण्यासाठी मुद्दाम स्वतः सुतांनी या भगवतीची अलौकिक शक्ती वर्णन करून सांगितली, जी विष्णू परमात्म्यांनी स्वतः सांगितली, ती आपण ऐकली. त्यामुळे अशी मनामध्ये शंका येऊ द्यायची नाही. ज्यांच्याही मनात शंका, त्यांच्या मनात शंका आली ती त्यांनी निरसन केली. आपल्याही मनात जर शंका आली असेल कदाचित ही शंका निरसन करण्यासाठीच हा अध्याय सांगितला गेलेला असावा. हा अध्याय आपण ऐकला, आपल्याही मनाची शंका निश्चित दूर झाली. आता पुढे काय झालं, विष्णू परमात्मा कसे उठले आणि मधुकैटभ यांचा कशा प्रकारे नाश झाला, उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.
श्रोते हो, महत्त्वाची पुन्हा एकदा सूचना, Avirat Dasnavmi Mahotsav 2025 या उत्सवाबद्दल अधिक माहिती आपण मागच्या भागामध्ये ऐकलीच आहे. हा उत्सव आपण भिक्षेवरती साजरा करतोच. मध्ये हेही सांगितलं होतं मध्ये की प्रयागला काही काळ गेला, त्यानंतर काही श्रीलंकेत काळ गेला, त्यामुळे भिक्षा मागणं शक्य झाली नाही. तरीसुद्धा अनेकांच्या आग्रहास्तव आपण पुण्यामध्ये दिनांक 4 फेब्रुवारी, 5 फेब्रुवारी, 6 फेब्रुवारी आणि 7 फेब्रुवारी या 4 दिवस मुक्कामासाठी असणार आहोत. तर ज्यांना शक्य असेल आपल्या घरी भिक्षेला बोलवावं. दरवर्षी आपण समर्थांची पूजासुद्धा सगळ्यांच्या घरी जाऊन करतो, पण यावेळेस वेळेचा अभाव आहे. ज्यांना अशी इच्छा आहे की या 4 दिवसात आम्ही आपल्याकडे भिक्षेला यावं, जे पुण्यामध्ये राहतात, कोणत्याही भागात असतील, त्यांनी आमच्या 9860782989 या आमच्या व्हॉट्सअपवरती मेसेज करून आपला पत्ता कळवावा. मग आम्हाला कोणत्या तारखेला तुमच्याकडे या 4 दिवसात येणं शक्य होईल, आम्ही तसा आपल्याशी संपर्क करू. भिक्षेमध्ये शक्यतोवर द्रव्यरूपाने भिक्षा दिली तर आम्हाला वाहतुकीसाठी सोयीस्कर पडती आणि आपल्याला यथाशक्ती धान्य हे जरी अर्पण करायचं असेल तर तसंही आपण करू शकता. तर द्रव्य धान्यरूपी भिक्षा आपण समर्पण करून या कार्यामध्ये सहभागी होऊ शकता. तर दिनांक 4, 5, 6, 7 या 4 दिवस आम्ही पुण्यामध्ये असू. पुण्यामध्ये ज्यांच्याकडे आम्ही भिक्षेला येणं अपेक्षित आहे त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करून संपर्क करा, म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला वेळापत्रक नियोजित करून आपल्याकडे समर्थांची जोळी घेऊन भिक्षा मागता येईल. जय जय रघुवीर समर्थ. आणि हो, भिक्षा आपण वैयक्तिक घरी जाऊन घेणार आहोत, प्रत्येकाच्या घरी येऊन घेणार आहोत. सार्वत्रिक प्रमाणे ही सार्वजनिक रूपात ही भिक्षा नसेल, प्रत्येकाच्या घरी येऊन भिक्षा घेतल्या जाईल. आपण आपल्या आजूबाजूच्यांना सांगू शकता ते आपल्या घरी येऊन जर भिक्षा देण्यात त्यांची इच्छा असेल, शक्य असेल. ह्या सगळ्या गोष्टी सहज आणि ऐच्छिक आहेत. हा कोणाला काही कंपल्सरी किंवा असं कोणावरती आपण लादतोय अशातला भाग अजिबात नाही. आपल्या श्रद्धेने सहभागी व्हायची इच्छा असेल तर सहभागी व्हायचं, नाही जरी झालात तरी भगवंताची कथा मात्र नक्कीच श्रवण करायची. जय जय रघुवीर समर्थ.